नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा व्लॉग करतोय आज. मी आलेलो आहे आईबरोबर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये, जे पनवेलला आहे. कारणही खास आहे, आज माझ्या गाण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे मध्यंतरी ऑडिशन दिली होती, तर स्पर्धेमध्ये मी आत्ता गातोय, त्यासाठी आज आलेलो आहे. तर आज आहे फायनल राऊंड. तर जाऊया आपण थेट नाट्यगृहामध्ये. प्रवेशद्वारावरतीच फोटो बघितला, बॅनर लागलेला आमचा, खूप छान वाटलं. सकाळ सकाळच नाट्यगृहामध्ये आलेलो आहे, त्यामुळे शुकशुकाट आहे. अजून तिकीट खिडकी उघडायची आहे. रिपोर्टिंग करून मी गेलो थेट रंगमंचावरती. तर असा हा भव्य दिव्य रंगमंच आहे, खूप छान वाटलं. बरेच दिवसांनी, इनफॅक्ट बरेच वर्षांनी मी असा हा रंगमंच पाहिला आहे.
त्यामुळे एक म्युझिक डायरेक्टर आणि अरेंजरच्या पण व्ह्यू पॉईंटमधनं ते बोलू शकतात. माझ्याबद्दल सांगायचं तर एक गोष्ट की माझी फिल्म म्युझिकमध्ये डॉक्टरेट आहे. फिल्म
वेळ कमी आहे, त्यामुळे थोडक्यामध्येच रिहर्सल आटपली. कोणत्या पिचमध्ये मी गाणं गाणार आहे त्याची थोडक्यात प्रॅक्टिस सुरू आहे वाद्यवृंदांबरोबर. खूप छान वाटतंय. कॉपीराईट येईल म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. थोडक्यात गाणं आहे ते पुढे आहेच आहे.
मैंने क्या जुर्म किया, आप खफा हो गए।
रणजित, मेरी आवाज सुनो. रणजित बाड़े, मेरी आवाज सुनो.
कार्यक्रम लवकरच सुरू होतोय.
मेरी आवाज सुनो.
मांगी थी रिहाई तो नहीं।